शिरूर लोकसभा मतदारसंघातील खेड तालुक्यातील वाडा येथे अखंड हरिनाम सप्ताहचे ह ब प रोहिदास महाराज हांडे यांच्या कीर्तनाने सांगता झाली यावेळी महायुतीचे उमेदवार शिवाजीराव अडळराव पाटील यांनी हजेरी लावली गावातील पदाधिकाऱ्यांनी त्यांचे स्वागत केले फेटा बांधून सन्मान केला यावेळी आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील जिल्हा परिषद अध्यक्ष निर्मलाताई पानसरे जिल्हा परिषद उपाध्यक्ष अरुण गिरे यांच्यासह गावातील मान्यवर व महायुतीचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते या भागातील एक जागृत देवस्थान धर्मनाथ महाराज अखंड हरिणाम सप्ताह या ठिकाणी आता नंतर संपन्न झाला आवाप रविदास महाराज बोलून पुढच्या कार्यक्रमासाठी रवाना झाले आपल्या तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राटात आमदार आदरणीय दिलीप अन्ना मोहिते पाटील यांनी सविस्तर आपल्यासमोर चर्चा केलेली आहे आज विषय जो आहे तो लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहे आणि माझ्यासोबत या सभेला उपस्थित असलेले तालुक्याचे आमदार आदरणीय दिलीपांना माहीत आहे त्याचप्रमाणे कैलासराव सांगोर बागानराव पोखरकर देवेंद्र करतकिले शिवाजीराव राजगुरू त्याचप्रमाणे आमच्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा निर्मलाताई पानसरे कैलास लिंबोरे त्याचप्रमाणे जयसिंग दरेकर आणि सर्वच प्रमुख आमचे काळूराम सुटे आहेत या गावच्या सरपंच ताई मोरे त्याचप्रमाणे रोहिदास नाना सेटे शेखर भाऊ शेठे काळुराम सुटे निलेश घनवट महेश नेहरे मनिषा ताई हिरे नीलम वाडेकर सुनील शेट केदारी त्याचप्रमाणे सुनील पावडे लक्ष्मण कानिलकर जाकीर तामोली गोरख काळुराम भंडारे त्याचप्रमाणे सर्व उपस्थित बंधू आणि कार्यक्रमाला तर बराचसा अवश्य झाला आपण सर्वजण खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात आपल्या सगळ्यांना माहिती आहे मी लोकसभेला उभा आहे वाडागाव माझ्या सगळ्या दृष्टीनं नवीन गाव नाही आहे माझा पराभव झालातही मी त्या गावाच्या सेवेसाठी कायम उपस्थित राहील जेव्हा जेव्हा आपण कामाची मागणी केली तेव्हा तेव्हा मी पूर्ण केलेली आहे उदाहरण जे आहे जवळ तर आचारसंहिता चालू व्हायचा अगोदर धर्मनाथ महाराजांच्या मंदिरासाठी सर्व ग्रामस्थ आले त्यावेळेला माझ्या प्रस्ताव मांडला आणि तो त्याच वेळेला मी मंजूर केला की निवडणूक झाल्यानंतर तीस लक्ष रुपये या मंदिरासाठी पुण्यात केलेला आहे त्याचप्रमाणे के वाडा ते लांडगेवाडी हा था साखोपूल मी माझ्या काळात मंजूर केलेला आहे तसेच वाडा येथे ठाकरवाडी येथे साखरपुल साखोपूल केलेला आहे बंदिस्त प्रकार योजनेसाठी आपण बराचसा त्यांनी टाकलेला आहे आणि पस्तीस लक्ष रुपये हो म्हणजे एकंदरीत खासदार नसतानासुद्धा मी आपल्याकडं अनेक वेळा एकदाच नाही अनेक वेळा जवळजवळ गेल्या पाच वर्षात पाच वेळा तरी आपल्या त्या परिसरात आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद घेते आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची की तुमच्यासाठी तुम्हाला हवा तेव्हा पाहिजे ती गरज पाहिजे ती अडचणी सोडवण्यासाठी मी कायम आपल्यासाठी उपस्थित राहिलो आहे

गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता मग वाट कसली पाहताय गुगल स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा